ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आता इकडे रविराजांच्या समोर एक नाही, दोन नाही तर तीन सत्यांचा खुलासा होणार आहे आणि या सगळ्याचा संबंध इकडे आता साक्षीच्या भूतकाळासोबत सुद्धा जोडले गेलेला आहे. साक्षीचा भूतकाळ हा प्रियाचा कच्चा चिट्ठा आता कसा उलगडतोय, प्रतिमा आणि रविराज यांनी प्रिया आपली मुलगी नसल्याचा दावा का केलाय आणि हे सगळं कशामुळे घडलंय, त्याचबरोबर या सगळ्यामध्ये प्रियाला आता फरफटत जेलमध्ये का नेणार हे आपण सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रविराज डॉक्टरांकडे जाऊन येतात आणि प्रतिमाला या सगळ्यामध्ये डॉक्टर सांगतात की काहीतरी त्यांच्यावरती चुकीचं मेडिकेशन होतंय, म्हणजे त्यांना कदाचित चुकीची औषधं दिली जातात. रविराज म्हणतात, पण हे सगळं कसं शक्य आहे? यावरती डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की आजच नाही तर बरेच दिवस तुमच्यावरती चुकीच्या औषधांचा प्रयोग होतोय. मग मात्र इकडे रविराज प्रतिमाला म्हणतात, प्रतिमा, या आधी औषध तुला तन्वी देत होती, त्यानंतर नागराज म्हणजे सुमन देते ना? त्यावरती प्रतिमा सांगते, सुमन नाही, नागराज मला औषध देतायत. यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, एक काम कर, दुसऱ्या कोणीही दिलेली औषधं तू घेऊ नकोस, मी आहे तोपर्यंत तू आता मी दिलेलीच औषधं घे. असं म्हटल्यावरती प्रतिमा सांगते, ठीक आहे. प्रतिमा या सगळ्यामध्ये आता रविराजांनी दिलेली औषधं घ्यायला तयार होते. त्याच्यातच ती विचार करते की ही गोष्ट मी सायलीसोबत शेअर करते, सायली माझी मदत नक्कीच करू शकेल. तोपर्यंत इकडे अर्जुन आणि सायली दोघेजण रविराजांकडे येतात आणि रविराजांना सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये आता हे साक्षीच्या इथे पेंडंट सापडलंय आणि याच पेंडंटचा एक तुकडा आश्रमात सापडलाय. ज्यावेळेला रविराज ते दोन्ही तुकडे मॅच करतात त्यावेळेला ते दोन्ही तुकडे मॅच झालेले असतात. रविराज म्हणतात, पण हे पेंडंटचा तुकडा जो अर्धा आहे तो कुठे सापडला? यावरती अर्जुन सांगायला लागतो, हा सगळ्यात महत्त्वाचा जो तुकडा आहे तो तुकडा सापडला मला आश्रमामध्ये, एक अर्धवट, आणि त्याचा शोध घेत होतो. मी सायलीला साक्षीच्या रूममध्ये पाठवलं होतं आणि तिच्या इथून हा तुकडा मी मिळवला. यावरती मग आता रविराज म्हणतात, ठीक आहे, तुला आता कोर्टामध्ये सिद्ध करावं लागेल की हा तुकडा साक्षीचाच आहे, कारण मुळातच ते आश्रमात सापडले हे ते रिपोर्ट तू दिले नाहीत असं तू म्हटला होतास आणि म्हणून मला या सगळ्यामध्ये थोडंसं टेन्शन येतंय की कोर्टात तू सिद्ध कसं करशील, तू कोर्टात कसं सिद्ध करू शकशील तुकडा तिचाच आहे. यावरती अर्जुन म्हणतो, त्याचं सुद्धा माझ्याकडे एक सोल्युशन आहे. रविराज म्हणतात, ते काय? यावरती इकडे आता अर्जुन सांगायला लागतो, या सगळ्यामध्ये मला तुझी मदत लागेल, चालेल का? यावरती इकडे आता सांगायला लागतात रविराज, ठीक आहे. अर्जुन म्हणतो, आणि सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट आहे की जर का साक्षीचा हा तुकडा तिकडे सापडला आणि दुसरा तुकडा सायलीने तिच्या घरात जाऊन आणला म्हणजे याचा अर्थ काय होतो की साक्षी त्या रात्री तिकडे होती. रविराज म्हणतात 100%. त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, मग जर का साक्षी त्या ठिकाणी होती, तन्वी आपली खोटं बोलती हे सिद्ध होतंय ना? असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, हो, ही गोष्ट सिद्ध होती आहे. काहीही झालं तरी हे सिद्ध होतंय की तन्वी खोटं बोलती. अर्जुन सांगायला लागतो, सिनियर, या सगळ्यामध्ये तू माझी साथ देशील? यावरती रविराज म्हणतात, हो 100%. त्यावरती दोघेजण मिळून एक जबरदस्त प्लॅन करतात. त्याच वेळेला प्रतिमाचा सायलीला फोन येतो. सायली म्हणते, काय म्हटले डॉक्टर? डॉक्टर सगळं व्यवस्थित आहे असं म्हटले का? यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, नाही, खूप काही गोष्टी कॉम्प्लिकेटेड झालेल्या आहेत असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सायली म्हणते, काय झालंय? प्रतिमा सांगते की मला चुकीची औषधं दिली जातात असं श्रद्धा डॉक्टरांचं म्हणणं आहे. यावरती मग आता सायली म्हणते, प्रतिमा आत्या, इथे असताना तुमची औषधं मी देत होते ना? यावरती प्रतिमा म्हणते, पण त्यानंतर मी घरी आल्यानंतर माझी औषधं सगळी तन्वी आणि त्यानंतर नागराज बघतात, त्यामुळे मला या सगळ्यामध्ये कळतच नाहीये की नक्की काय सत्य आहे ते. यावरती आता इकडे सायली म्हणते, प्रतिमा आत्या, तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब श्रद्धा डॉक्टरांना फोन करते, कारण त्यांचं आणि माझं बऱ्यापैकी जमत आहे आणि त्यामुळे ते मला सगळं सांगू शकतात. असं म्हटल्यावरती मग आता प्रतिमा म्हणते, ठीक आहे सायली, तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये त्यांची भेट घे, त्यांची भेट घेऊन त्या काय म्हणतायत ते सत्य मला सांग. असं म्हटल्यावरती सायली सांगते, ठीक आहे, मी त्यांना कॉल करून बघते, जे काही आहे ते सगळं आपल्याला त्या सांगू शकतील. असं म्हटल्यावरती सायली फोन करते श्रद्धा डॉक्टरांना. श्रद्धा डॉक्टरांना फोन केल्यावरती सायली सांगते, मी तुमच्यावरती आरोप करत नाहीये, तुमच्याकडून औषधं देण्यामध्ये काही काही चुकी होऊ शकते का? कारण याच्यावरतीच आमचा खूप मोठा निर्णय ठरणार आहे. यावरती ती सांगायला लागते, नाही, आमच्याकडून औषधं देण्यामध्ये कोणतीही चुकी होणार नाहीये, मला ही गोष्ट चांगलीच माहिती आहे, म्हणजे काहीही झालं ना मी योग्य तीच औषधं दिली होती हे सुद्धा मला माहिती आहे आणि म्हणून मी सांगते की माझी औषधं देण्यामध्ये कोणतीही चुकी झालेली नाहीये. पण तुला असं का वाटलं सायली? याच्यावरती सायली सांगायला लागते, नाही, प्रतिमा त्याला चुकीची औषधं कोण देईल? यावरती तुम्हाला काय वाटतं? यावरती मग आता सांगायला लागतात डॉक्टर, हे बघा, मुद्दामून औषधं दिले आहेत असं माझं म्हणणं नाहीये, औषधं नक्कीच बदलली जातील. असं कुणीतरी असेल की त्यांना वाटत असेल की या सगळ्यामध्ये आता प्रतिमा बरीच होऊ नये असं सुद्धा वाटणारी कुणीतरी माणसं असतीलच ना. त्यावरती आता इकडे सायली विचार करते की इथे असताना सुद्धा प्रिया कित्येक वेळा मी पाहिलेलं असतं की होळीच्या दिवशी स्वतःहून तिला आगीची भीती दाखवणं किंवा अशी काही ही कामं करणं हे सगळं तिला माहिती असतं. मग त्यामुळे इकडे सायली विचार करते की ठीक आहे. त्यावरती इकडे श्रद्धा डॉक्टर सांगतात, हे बघ, मला काय वाटतंय माहिती आहे का, तू एक काम कर, म्हणजे जर का ह्या गोळ्या योग्य पद्धतीने त्यांना जर का देण्यात नाही आल्यात ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो.
म्हणून मला एकच गोष्ट म्हणायची आहे की काहीही झालं तरी यापुढे त्यांच्या गोळ्या चुकल्या नाही पाहिजेत. इकडे रविराज आणि अर्जुन हे खूप मोठं नाटक करून पुरावा शोधण्याचा जो प्रयत्न केलेला असतो तो सुद्धा यशस्वी होणार असतो. आता फोन ठेवल्यावरती रविराज म्हणतात, काय झालं सायली, काय म्हणत होती? त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, सायली मला सांगत होती की तिचं डॉक्टरांसोबत बोलणं झालंय आणि डॉक्टरांनी तिला सांगितलेलं आहे की यापुढे कोणत्याही प्रकारची एकही चुकीची गोळी पोटात नाही गेली पाहिजे. रविराज म्हणतात, तू काळजी करू नकोस, यावरती मी दिलेल्या गोळ्यांशिवाय तू कोणत्याही गोळ्यांची अजिबात घ्यायची नाहीये, कळलं? असं म्हटल्यावरती प्रतिमा सांगायला लागते, ठीक आहे, तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी सगळं करेन. असं म्हटल्यावरती इकडे आता रविराज विचार करतात, नाही पण प्रतिमा तू मला एक सांग, याच्या अगोदर आपली तन्वी आणि आता नागराज तुला चुकीची औषधं का देतील? मला तर काही खूप गोडबंगाल वाटतंय. साक्षीच्या केसमध्ये सुद्धा आपली तन्वी खोटं बोलली की साक्षी तिकडे नव्हती, पण ही गोष्ट सिद्ध झालेली आहे की साक्षी तिकडे होती. हे स्वतः अर्जुनने मला ते पेंडेंट दाखवत सिद्ध केलं आहे. मग कसं काय शक्य आहे हे सगळं? यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, तुम्हाला काय वाटतंय? रविराज म्हणतात, नाही, या गोष्टीची शहानिशा केली पाहिजे. कोणतीही मुलगी आपल्या आईला असं वेडं बनवण्याचा प्रयत्न करेल तुला वाटतंय प्रतिमा? प्रतिमा म्हणते, मला पहिल्या दिवसापासूनच वाटतंय की तन्वी खूप खोटारडी आहे. यावरती रविराज म्हणतात की आता या सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश करण्याची वेळ आलेली आहे. मुळातच आता मी जो काही खेळ खेळणार आहे ना, तो खेळ तिला भारी पडणार आहे आणि यामुळे तिच्यावरती खूप मोठ्या संकटाची चाहूल लागलेली आहे, कारण मला खूप मोठं सत्य समजलंय. असं म्हटल्यावरती प्रतिमा म्हणते, काय करणार तुम्ही? रविराज म्हणतो, तिच्याच तोंडून मी तिचं सत्य वधवून घेणार, नक्की काय आहे ते. असं म्हटल्यावरती रविराज आणि अर्जुन हे मोठं नाटक करतात. तोपर्यंत रविराज प्रतिमाला सायलीला फोन करायला सांगतात. फोन करायला सांगितल्यावरती प्रतिमा सायलीला कॉल करते आणि सायली आम्ही तिकडे येतोय आणि तिकडे आल्यावरती खूप मोठा खुलासा होणार आहे. त्यावरती इकडे सायली सांगायला लागते, कसला खुलासा, काय खुलासा? यावरती रविराज सांगतात की तिला सांग की खूप मोठं सत्य सांगायचं आहे, त्यामुळे सगळ्यांना बोलवा. सगळ्यांना बोलवा म्हटल्यावरती इकडे सायली गडबडते, लगेचच पूर्णाजीकडे येते. पूर्णाजीला सांगायला लागते, रविराज काका येत आहेत आणि त्यांनी सगळ्यांना एकत्र बोलायला घेतले. यावरती पूर्णाजी म्हणते, तुला का त्यांनी कॉल केला असेल, तुला कॉल करण्याची गरजच काय? यावरती ती सांगते, मला ही गोष्ट खरंच काही माहीत नाहीये, पण त्यांनी तुम्हाला हे सांगायला सांगितले म्हणून मी बोलले. आता कोणत्याही क्षणी रविराज काका इकडे येत असतील. असं म्हटल्यावरती सायली पूर्णाजीला घेऊन तोपर्यंत रविराज आलेले असतात. रविराज भलते चिडलेले असतात. त्यावरती रविराज म्हणतात, तन्वी कुठे आहे? यावरती पूर्णाजी म्हणते, रविराज काय झाले? तन्वीला भेटायला असे तडकाफडकी का आलात?
यावरती कल्पना पण येते, रविराज काय झालं? यावरती रविराज अधिकच चिडतात आणि ते सांगायला लागतात, हे बघा मला तन्वीला भेटायचं आहे, काहीही झालं तरी आता मला तन्वीशीच बोलायचं आहे. आता खरंच इथेच प्रियाच्या तोंडून सत्य वधवून घेण्याचा रविराज, अर्जुन आणि सायलीचा प्लॅन असतो. सायलीला आता या सगळ्यामध्ये काहीही माहिती नसलं तरीसुद्धा पुढे सायलीच्या समोर सत्य येणार असतं. इकडे रविराज म्हणतात, बस झालं, कुणासाठी काम करतेस, का काम करतेस हे सांग. यावरती तिकडे बायकोचा बैल अश्विन येतो आणि तो सांगायला लागतो, रविराज काका काय बोलताय तुम्ही, तन्वी कुणासाठी काम करणार? यावरती रविराज म्हणतात, महिपत आणि इकडे आता साक्षीसाठी. यावरती इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो, कारण रविराजांनी हा आरोप का केलेला आहे हे सत्य कोणालाच कळत नसतं. त्यावरती इकडे सांगायला लागते प्रतिमा, हो आम्हाला खूप मोठं सत्य समजलेलं आहे, त्यांनीच तुला मला वेडं बनवण्यासाठी सांगितलंय ना, आणि तुला ते ब्लॅकमेल करतायत ना मला वेडं बनवण्यासाठी. यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, हो कारण मी ज्या वेळेला फोन केला होता ना डॉक्टर श्रद्धांना, डॉक्टर श्रद्धा यांनी मला आता सांगितलं की कुणीतरी मुद्दाम प्रतिमा आत्याच्या गोळ्या बदललेत म्हणून, आणि इतक्या दिवस गोळ्या प्रिया देत होती, प्रिया गोळ्या देत होती आणि प्रिया गोळ्या देत असताना इकडे गोळ्या बदलल्याच कशा? यावरती प्रिया म्हणते, आता नागराज गोळ्या देतात, त्यांनीच बदलल्या असतील. यावरती रविराज म्हणायला लागतो, नागराज गोळ्या देतोय, नागराजला गोळ्या आणून कोणी दिल्यात? त्यांनी सांगितलं की तू त्यांना गोळ्या आणून दिल्यात, याच्याशी नागराजचा काय संबंध आहे? नागराजने तुझं नाव सांगितलंय आणि त्यांनी त्यांना तू सांगितलंय की हे सगळं कर म्हणून. यावरती प्रिया गडबडते आणि मी काय केलंय, मी काही केलेलं नाहीये, नागराज काका मला अडकवण्याचा प्रयत्न करतायत, नागराज काका या सगळ्यामध्ये मला फसवतायत असं म्हटल्यावरती रविराज म्हणतो, माझ्याकडे दुसरा पुरावा आहे, तू कोर्टामध्ये साक्ष दिलीस ना की साक्षी या सगळ्यामध्ये खरी आहे, साक्षी जर का खरी आहे ही तू साक्ष दिलीस तर तरीसुद्धा तुझी साक्ष खोटी आहे. यावरती इकडे सायली सांगायला लागते, हो कारण आम्हाला सगळे पुरावे सापडलेत, एस नावाचं पेंडंटसुद्धा सापडलं आहे आणि हे पेंडंट ज्या वेळेला सापडले ना त्यावेळेला तुझं खोटं समोर आलंय, अर्धा तुकडा साक्षीकडे होता हा बघ आणि अर्धा तुकडा मी घेऊन आलेले आहे असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच विचार करायला लागते प्रिया, नाही नाही हे काय झालं, हा डाव माझ्यावरतीच का उलटला? आणि त्यावरती रविराज म्हणतात, आता जर का सत्य तू सांगितलं नाहीस तर या सगळ्यामध्ये मला ताबडतोब पोलिसांना बोलवायला लागेल आणि तुला पोलिसांच्या ताब्यात द्यायला लागेल. आता तर मला या सगळ्यामध्ये खात्री पटलेली आहे की काहीही झालं तरीसुद्धा तू माझी मुलगी आहेस किंवा नाहीस ही गोष्टसुद्धा मला आता तपासून बघायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती प्रिया जास्तच गडबडते आणि गडबडलेली प्रिया, नाही बाबा हे नाही ते नाही. यावरती रविराज म्हणतात, हो मला पूर्णपणे खात्रीच पटलेली आहे की तू माझी मुलगी असू शकतच नाहीस, इतकं खोटं बोलणारी माझी मुलगी कसं असू शकेल? एस नावाचं पेंडंट सापडलं त्याच्यामुळे सिद्ध झालंय की साक्षी तिकडे होती, मग तू मधुभाऊंचं नाव का घेतलंस?
मला सगळं सत्य कळलंच पाहिजे. बोल लवकर असं म्हणून म्हटल्यावरती चिडलेले रविराज तिच्या अंगावरती इतके काही ओरडतात आणि तिला या सगळ्यामध्ये चांगला जाब विचारतात. त्यावरती प्रिया त त प प करू लागते. बाबा, मी तुम्हाला सगळं सत्य सांगते, सगळ्या सत्याचा तुमच्यापुढे उलगडा करते. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की ते मला ब्लॅकमेल करत होते. यावरती रविराज म्हणतात, म्हणजे त्या रात्री खून कोणी केलाय? यावरती प्रिया सांगते, हो, त्या रात्री साक्षी तिकडे होती आणि तिनेच तिकडे खून केलाय आणि आईला इकडं वेडं बनवण्याचं आणि तिनेच मला आईला वेडं बनवायला सांगितलं. यावरती रविराज म्हणतात, खोटं नको बोलू, ती का सांगेल तुला आईला वेडं बनवायला? यावरती लगेचच सांगायला लागते प्रिया, हो, कारण ना आईला असं काही सत्य माहिती आहे की काही वर्षापूर्वी आपला ॲक्सिडेंटसुद्धा आता महिपत शिकरेनीच घडवून आणला होता, म्हणून तो आईला वेडं बनवायला सांगतोय आणि मला तो ब्लॅकमेल करतोय, आईला मारण्याची धमकी देतोय, सगळं घर उद्ध्वस्त करण्याची धमकी देतोय. आता एक एक करून सर्व काही प्रियाच्या तोंडून सत्य वदवून घेऊन जे काही कारस्थान इकडे आता रविराजांनी मांडलेलं असतं ते कारस्थान यशस्वी होत असतं. पहिल्यांदा या सगळ्यामध्ये रविराजांनी खूप मोठा ट्रॅप रचत प्रियाला अचूक अडकवलेली असते आणि प्रिया या ट्रॅपमध्ये अचूक अडकलेली असते. प्रियाच्या तोंडून एक एक कच्चा चिठ्ठा ऐकताच इकडे आता पूर्णा आजीला चक्कर येते. पूर्णा आजी खाली पडते. रविराज म्हणतात, मी पोलिसांना बोलवतो. त्यावरती पूर्णा आजी आणि सायली त्यांना थांबवतात. थांबा रविराज, प्रियाचा कच्चा चिट्ठा समोर आलाय आणि ती साक्षीला मदत करते हे ज्या वेळेला समजले त्यावेळेला ती खरी तन्वी आहे की नाही या प्रश्नावरती सुद्धा शिक्कामोर्तब झालेला आहे. आता हे सत्य कसं समोर येणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाके.